Hello everyone, good morning. कसे आहेत सर्व? I hope तुम्ही सर्व मस्त असणार. मी सुद्धा मस्त आहे. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आज मी तुमच्याकरिता घेऊन आलेली आहे. आजचा व्हिडिओ खूप खास आहे तुमच्याकरिता आणि माझ्याकरिता सुद्धा. तर मी आजचा व्हिडिओ याच्यासाठी घेऊन आलेली आहे की मी घरात जे काही ऑर्गनाईज करते, जे काही DIY तयार करते, तर तेच मला तुम्हाला माझी कला जे आहे ते तुम्हाला दाखवायची होती. कारण मी दिवसभर घरात बसून कामसुद्धा करते आणि अदरवाईज बाकीचे कामंसुद्धा करते आणि मशीन कामसुद्धा करते, तेचसुद्धा मी तुम्हाला लवकरच दाखवेल. तर मी ब्लाऊज कशी शिवते आणि बाकीचे जे असतात ते सुद्धा मी बाकीचे कपडे पण शिवते, तर ते तुम्हाला लवकरच दाखवेल. तर व्हिडिओला लाईक करून देत जा, चॅनलला सबस्क्राईब करून देत जा आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करून देत जा. तर चला आता जास्त वेळ न घालवता, जास्त बडबड न करता तुम्हाला मी आता दाखवते की मी माझ्या घराला कसं डेकोरेट केलेलं आहे. तर सर्वात आधी दाखवते, हे बघा किती छान केलेलं आहे मी. तर हे पिस्त्याचे जे छिलके असतात त्याच्यापासून केलेलं आहे. आणि त्यानंतर बघा आपले जे बँगल्स असतात, माझ्याकडे एक्स्ट्रा पडलेले होते, कंगन होते, तर 6 कंगन होते, तर त्याला बघा मी अशा प्रकारे लुक दिलेला आहे आणि त्याची छान अशी कुंडी बनवलेली आहे. तर त्यानंतर हे आईस्क्रीम स्टिक असतात ना, तर त्याचे मिशोवरून ऑनलाईन केलं होतं मी, ते त्याचे बनवलेले आहे. त्यानंतर बघा मी किती छान असा सोफा बनवलेला आहे. तर हा सोफा असा मी छोटासाच आहे साईजचा. तर माझ्याकडे खूप सारे जुन्या सोफ्याचे गाद्या होत्या, तर मी त्याला नवीन घेतल्या होत्या, त्यामुळे मी जुन्या याचा अशा प्रकारे बनवलेला आहे. त्यानंतर बघा किचनमध्ये अशा प्रकारचे प्लॅन्ट्स कुंड्या तयार केलेल्या आहेत छोट्या साईजच्या. तर ह्या कुंड्या इमॅजिन करू शकता का की कशाच्या असेल, तर ह्या आहे कमेंट बॉक्समध्ये मला तुम्ही सांगा, नंतर मग मी तुम्हाला सांगेल की मी ते कशाने बनवलेले आहे. आणि हे सुद्धा मीच बनवलेलं आहे. तर त्यानंतर बघा मी किचनमध्ये किती छान असा वॉलपेपर लावलेला आहे आणि किचनला असं वेगळंच लुक आलेलं आहे आणि दिसायला खूप छान दिसतं. तर तुम्हीसुद्धा मला कमेंट्स करून सांगा कसं वाटतंय. तर बघा मी इथे साईडला डायनिंग टेबलच्या साईडला या वॉलला इथे लावलेला आहे. त्यानंतर माझ्याकडे खूप जुनी अशी फ्रीज होती, तर मला त्यालासुद्धा काहीतरी न्यू लुक आणायचं होतं, त्यामुळे बघा मी यालासुद्धा अशा प्रकारे डेकोरेट केलेलं आहे. त्यानंतर माझ्याकडे खूप जुनं असं कपाट होतं, तर मला ते कपाट विकायचंही नव्हतं आणि फेकायचंही नव्हतं, तर मला त्या कपाटाला असं लुक मी बघा अशा प्रकारचं लुक दिलेलं आहे. तर दिसायला बघा किती छान वाटत आहे. आणि असेच नवीन नवीन आयडियाज मी करत राहते, मला सवय आहे आधीपासूनच. तर कसं वाटलं तुम्हाला ते कमेंट्स करून मला नक्की सांगा. त्यानंतर बेडरूममध्ये बघा, ते ही माझी बेडरूम आहे, तर बेडरूमलासुद्धा न्यू लुक दिलेला आहे. तर पाण्यामुळे भिंती खूप खराब झालेल्या होत्या, तर चला म्हटलं काहीतरी DIY बनवून काहीतरी न्यू लुक द्यायचं. तर बघा अशा प्रकारे मी माझी बेडरूम सजवलेली आहे. तर इथे सुद्धा एक न्यू डेकोरेट केलेलं आहे. त्यानंतर बघा इकडच्या साईडला आणि सुंदर अशी डिझाईन न्यू केलेली आहे, रिन्यू केलेली आहे. तर अशा प्रकारे दिसत आहे. इकडच्या साईडला सुद्धा एक डिझाईन आहे. तर कार्टून, सॉरी कार्टून. तर बघा आता आपल्याकडे टायर्स असतात गाडीचे, ती तुम्ही नेहमी फेकून देता, पण बघा मी याच्यापासून सुद्धा न्यू लुक असं काहीतरी दिलेलं आहे आणि दिसायला बघा किती छान वाटत आहे. तर तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट्स करून मला नक्की सांगा. तर अशा प्रकारे दिसत आहे याला लुक दिल्यानंतर, कलरिंग वगैरे केल्यानंतर. त्यानंतर बघा आपल्याकडे तेलाच्या कॅना वगैरे असतात, आपण जे कॅना आणत असतो, त्यामध्ये तेल आणत असतो, तर त्या फेकून न देता, विकून न टाकता बघा मी त्याच्यापासून सुद्धा किती छान असं DIY तयार केलेलं आहे. तर बघा तुम्ही किती छान असं लुक आलेलं आहे आणि किती सारे प्लांट्स मी त्याच्यात लावलेले आहे आणि पूर्ण पोर्चला माझं असं वेगळं लुक आलेलं आहे. तर बघा असंच आपण घरी राहून सुद्धा काहीतरी करू शकतो, काही टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ बनवू शकतो. आणि इकडच्या साईडला बघा इकडे पण केलेलं आहे. माझ्याकडे कूलरचा जुना टप होता, तर त्या टपला सुद्धा मी असं कामी लावलेलं आहे. त्यानंतर खिडकीमध्ये बघा, खिडकीच्या साईडला इथे सुद्धा मी वेगळ्या प्रकारचं खिडकीला लुक दिलेला आहे. दिसायला बघा किती छान वाटत आहे. इथे सुद्धा माझ्याकडे जुने कबाड होतं थोडंसं, तर त्याचं सुद्धा मी थोडासा दिमाग लावून अशा प्रकारे केलेलं आहे. आणि बघा लुक किती छान आलेला आहे पोर्चमध्ये खिडकीला. आणि इकडच्या साईडला सुद्धा असं वेगळं काहीतरी लुक दिलेला आहे, कारण ही खिडकी खूप खाली खाली वाटत होती मला. तर बघा ही पाण्याची बॉटल असते आपली, फेकून न देता फिनाईलची पाण्याची, तर त्यापासून असं तयार केलेलं आहे. आणि हे आहे औषधांच्या बॉटला, त्या कट करून त्यासुद्धा कामी लावलेल्या आहे. लिक्विड आपल्याकडे जे काही असतात त्या बॉटल्स आपण कट करून त्याला असं न्यू लुक देऊन काहीतरी छान असं बनवू शकतो. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा की मी कशा प्रकारे केलेलं आहे आणि कसं वाटत आहे. तर असं लुक दिसतंय खिडकीमधलं आणि बाहेरच्या साईडची खिडकी आहे.